Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत शहर बचाव समितीची ऐतिहासिक मागणी, चारफाटा लाखरण ओव्हरब्रिजसह पन्नास प्रलंबित प्रश्नांवर प्रशासनाला निवेदन. वाहतूक कोंडी, डिव्हायडर आणि जोड रस्त्यांसाठी कर्जत शहर बचाव समिती आक्रमक, मुख्याधिकाऱ्यांना सविस्तर निवेदन सादर. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra majha. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कर्जत शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांबाबत आज कर्जत शहर बचाव समितीने नगर परिषदेत मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन सादर केले. ॲडव्होकेट kailasmore यांच्या नेतृत्वाखाली समितीच्या सदस्यांनी तब्बल पन्नास महत्त्वाच्या मुद्द्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधत तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. समितीने विशेषतः चारफाटा ते लाखरण दरम्यान ओव्हरब्रिज उभारण्याची ऐतिहासिक मागणी केली. तसेच चारफाटा ते चौक रोड आणि चारफाटा ते छत्रपती संभाजी महाराज चौक येथे कायमस्वरूपी डिव्हायडर उभारण्याची मागणी करण्यात आली. आणि याशिवाय गुंडगे कर्जत, आकुर्ले कर्जत आणि भिसेगाव कर्जत या भागांसाठी जोड रस्ता किंवा अंडरग्राऊंड मार्गाची मागणी समितीने केली. कर्जत शहर बचाव समितीची स्थापना शहरातील विविध समस्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी करण्यात आली होती. समितीच्या माध्यमातून नागरिकांच्या तक्रारी कर्जत शहर बचाव समिती या व्हॉट्सॲप ग्रुपवर घेतल्या जातात आणि संबंधित अधिकारी त्यावर तातडीनं कारवाई करत असल्याचे समितीने म्हटले. विशेषतः कर्मचारी निलेश पाले यांनी सोशल मीडियावर आलेल्या तक्रारींचे तत्परतेनं निराकरण केल्याबद्दल त्यांचे यावेळी कौतुक करण्यात आलं. आज शहर सादर करण्यात आलेल्या निवेदनाला शहरातील पार्किंगची समस्या, पाणी टंचाई, शहरातील रस्त्यातील अडथळा न करणारे वीज पोल हटवणे, बाजारपेठेतील वाढती अनधिकृत रिक्षा संख्या, चारफाटा आणि श्रम पुणे मार्गावरील वाहतूक कोंडी, सी सी टी व्ही आणि सिग्नल व्यवस्था, एक्सप्रेस मार्गावरील अडचणी, भटकी कुत्री कचरा व्यवस्थापन तसेच काही कर्मचाऱ्यांच्या वागणुकीसंदर्भातील तक्रारींचा समावेश आहे. दरम्यान नगर परिषदेत नव्याने नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी पदभार स्वीकारला असला तरी खातेवाटप अद्याप पूर्ण झाले नसल्याने कामकाज पूर्ण क्षमतेनं सुरू झालेलं नाही. त्यामुळे कर्जत शहरातील प्रलंबित प्रश्न तातडीनं सोडवावेत अशी ठाम भूमिका कर्जत शहर बचाव समितीने मांडली आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
आज कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने कर्जत नगर परिषदेला निवेदन देण्यात आलेले आहे आणि सोबत हे निवेदन जे नव्याने निवडून आलेले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक यांना सुद्धा देण्यात आलेले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही पन्नास ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आज नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय ट्रॅफिक, पाण्याचा प्रश्न असेल, सीसीटीव्ही असेल, त्याच्यामध्ये एक्सप्रेस फेडरल संदर्भात विषय असेल, सिग्नल जो बसवलेला आहे तो लवकरात लवकर सुरू करा, भटक्या कुत्र्या संदर्भातला प्रश्न आहे, त्याच्यानंतर कचरा संकलन असेल, आरोग्यासंदर्भात असेल, पाणी जो अनियमित पुरवठा केला जातोय त्या संदर्भातलं सुद्धा आम्ही याच्यामध्ये मागणी केलेली आहे. कर्मचाऱ्यांचं जे गैरवर्तणूक असते त्या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत. अशा अनेक प्रश्नांच्या निवेदन आम्ही आज सीओ साहेबांना आणि नगराध्यक्षांना दिलेले आहे. मध्यंतरी नगर परिषदेचं निवडणुका आणि ज्या आचारसंहिता होत्या त्या दरम्यान कुठल्याही प्रकारे आपण निवेदन किंवा यांची भेट घेतली नव्हती. आज आपण नव्याने जे नवीन जे लोक प्रतिनिधी आलेले आहेत तर त्यांच्यासमोर सुद्धा हे प्रश्न जे आहेत ते समोर आणलेले आहेत, तर जेणेकरून हे प्रश्न लवकरात लवकर कशा प्रकारे सुटतील आणि आम्ही त्यांना इशारा सुद्धा दिलेला आहे तर लवकरात लवकर महिनाभरामध्ये हे प्रश्न सोडवा. पुढच्या महिन्यामध्ये जर आम्ही आलो आणि जर आम्हाला निदर्शनास आलं तर कुठल्याही प्रकारच्या आमच्या प्रश्ना समस्यांची जर दखल घेतली नाही तर या पुढे कुठल्याही प्रकारचं निवेदन न देता नगर परिषदेविरुद्ध आंदोलन छेडलं जाईल अशा प्रकारचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. तर मुख्याधिकारी साहेबांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यातलं जर पाहिलं असेल तर अनेक कामं त्यांनी सुरू सुद्धा केलेली आहेत, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचं कौतुक केलेलं आहे. ज्याच्यातलं तुम्ही पाहिलं असेल बाजारामधला त्यांनी काही टायर किलरचा प्रस्ताव दिलेला आहे चार फाट्यावरती, त्याच्यामध्ये त्यांनी सिग्नल बसवलेला आहे, डिवायडर बसवायला सुरुवात केलेली आहे. नव्याने आम्ही त्याच्यामधली ही मागणी केलेली आहे त्या कर्जतकडून चौककडे जाणारा जो रस्ता आहे तिथे सुद्धा लोकांना डिसिप्लिन राहत नाहीये, तर ती डिसिप्लिन येण्यासाठी तिथे सुद्धा स्टंप किंवा डिवायडर जर बसवले तर तिथे सुद्धा ट्रॅफिक होणार नाही. अशा प्रकारचे नवीन सुद्धा आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेले आहेत, जेणेकरून कर्जतचे जे प्रश्न आहेत, कर्जतच्या ज्या समस्या आहेत शहरातल्या, त्या लवकरच सुटतील. कारण आपण जर पाहिलं असेल शनिवार रविवारी जे पूर्व पूर्वी जी पर्यटक किंवा बाहेरची लोक येत होती ती कर्जत म्हणलं की बाबा नको रे कर्जतला, कारण पाच सहा तास त्याच्यामध्ये ट्रॅफिकमध्ये जातात, तर अशी परिस्थिती तयार झालेली आहे. तर याच्यासाठी दोघांनाही प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आपण एक काम करण्याची एक संधी देतोय. महिनाभरामध्ये किती प्रश्न सोडवतात ते बघूया. जर कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर नक्कीच नागरिकांच्या वतीने मोठं आंदोलन छेडलं जाईल.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.